नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्नेहा. माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज सकाळी छान तयार झाले, कारण की आज ताईंकडे होती पूजा आणि काल मी जे संध्याकाळी कडे घेऊन आणले होते, छान कडे घातले आणि लागले रोजच्या कामाला. सगळ्यात आधी पूजेसाठी फुलं आणले, पूजा वगैरे करून घेतली. आणि इकडे बघा, किचनमध्ये येत नाही तर पसारा. अहोनी काल संध्याकाळीच किराणा आणलेला, पण मला जरा काल उशीरच झाला होता, तर किराणा मी तर काही जागच्या जागी ठेवला नव्हता. सकाळी सगळ्यात आधी किराणा जागच्या जागी ठेवला, मग इकडे छान नाश्ता बनवला. रोज तर काही आमच्या घरी सकाळी नाश्ता बनत नाही, पण आज आमचं सकाळचं जेवण ताईंकडे होते, तर अहोंना म्हटलं की तुम्ही नाश्ता करून जा, मग दुपारून जेवण करायला याल. तर सकाळी नाश्त्यामध्ये मी छान पोहे आणि ज्यूस बनवले आणि मग मी पण ज्यूस पिऊन घेतलं आणि लगेच ताईची मदत करण्यासाठी खाली आले. इकडे येत नाही तर छान चौरंग पाटाला तोरण वगैरे लावून घेतलं. आणि इकडे बघा, जिच्या घरी कार्यक्रम आहे तिचाच टाइमपास करायचं काम चाललेलं. आम्ही तर तयार होऊन आलो, तीच तयार व्हायची होती. आणि मग इकडे पूजेसाठी प्रसाद बनवलेला. भरपूर जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा, कथा, भजन वगैरे करतात, तर ताईने पण छान पूजा ठेवलेली. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये. बाय.